नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज पण कमी आवक आहे, कालपेक्षा कमी, जवळपास 17-18 लाईनी या ट्रॅक्टरच्या आहे आणि 4 लाईनी आता या पिकअपच्या लागतील. गाड्या येत्या अजूनमधून. जवळपास टोटल आवकचा जर विचार केला तर 500-550ची आवक आहे मित्रांनो आजची. बघूया आजचे कसे बाजारभाव असताय. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भाऊ बघू. चालू झालेला आहे मित्रांनो, पहिलीच लाईन आहे. काय भाव गेला हो कांदा? 2000. आणि खाद किती? 700. कांदा 2000, खाद 700 गेली. गोल्टी किती गेली म्हटले? 1351. बरं, 1351 गेली गोल्टी. बघू पुढं काय भाव गेला हो कांदा? 2200 गेलेला आहे. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो? काय भाव गेला?
2250.
2250. कुठला आहे कांदा?
पुरी.
पुरी. कोणतं बियाणं? येलोराचं बियाणं. 2250 गेलेलं आहे. गोल्टी काय भाव गेली बाबा गोल्टी?
1351.
1351. बरं, 1351 गेली आहे. लाल कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला हो दादा? 2300. कुठला आहे मला? कुठला?
नारायणगाव.
नारायणगाव. 2300 गेलेला आहे. कोणता बियाणं? घरचं. 2300. किती माल बाकी आहे तुमच्याकडे?
सुरुवात आहे.
सुरुवात आहे का? बरं, 2300 गेला आहे. किती गेला?
2100.
2100. काय गेलो?
DNB तुला कोणता आहे?
किती गेला? 2051. लाल कांदा आहे, ड्राय माल आहे, बघू शकता. 45-50 साईज आहे. किती गेला?
2200.
2200. 2200 गेलेला आहे. लाल कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला हो?
2070.
2070. कुठला आहे माल? मोवाडी. कोणतं बियाणं? घरगुती. 2070 गेलेला आहे. लाल कांदा आहे. किती गेला आज? 2135 गेलाय. लाल कांदा आहे. किती गेला हो? 2000. 2000 गेला. कुठला आहे माल? दरसवाडी. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा आज? 2222. 2222 गेलाय माल. किती शिल्लक आहे अजून? 5 गाडी. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम.
काय भाव गेला हो? किती? 2356. बर, 2356 गेलेला आहे. चांगला कांदा. काय भाव गेला? किती? 1800. 1800 गेलेला आहे. लाल कांदा आहे. कुठला आहे माल? बायाला. बर, किती गेले दादा खात? 500. गोल्टी काय भाव गेली हो गोल्टी?
1282.
1282. लाल कांदा आहे. किती गेला? 2100. 2170. बरं, 2170 रुपीज. काय भाव गेले हो? 2100, 2100 rupees per quintal. गोल्टी काय गेली हो गोल्टी?
1370.
1370, 1370 rupees. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे, 45-50ची साईज आहे. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेलो? 2300, 2300 रुपीज. किती गेले कांदे?
2100 रुपये.
2100. 2100 रुपये गेले. गोल्टी?
वरती 900.
900. किती शिल्लक आहे हो कांदे अजून?
कांदे आहे ना 2-3 ट्रॅक्टर.
बरं, उन्हाळा लावले का?
नाही, उन्हाळा नाही.
नाही का?
नाही.
बरं, 2100 गेले ना?
हो.
2100 रुपीज.
काय असं नाही.
तिघांचे व्हिडिओ बघता?
हो, ठीक आहे.
बरं.
तर ते आमचे तुमचे करा मी बरोबर तुम्ही.
हो. Sheti Katta जायला. लाल कांदा मीडियम साईज आहे. काय भाव गेला हो या? काय भाव गेला माऊली आज?
2230.
2230. 2230 गेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2160 गेले. 2160 रुपीज. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
हा, 2135.
किती गेला? 2135, 2135 rupees per quintal. कुठले तुम्ही?
हा, शिंद.
सिंध. बरं, कोणतं बियाणं होतं?
नाही, आमचं घरगुती बियाणं.
घरगुती का? बरं, किती शिल्लक आहे माल?
हा,
किती शिल्लक आहे माल अजून?
आता मागं माल संपला.
संपला का? उन्हाळ लावेल का? उन्हाळ
नाही, उन्हाळ्याला पाणी नाही, उन्हाळ्याला
पाणी नाही का? बरं. काय भाव गेला हो? का किती गेला?
2160.
2160, 2160 rupees per quintal. किती गेला? 2100. 2100 गेलेला, 2100 रुपीज. कुठला आहे माल? शिंदा. बर. गोल्टा काय भाव गेला हो?
1600 रुपये.
1600. गोल्टी काय गेली दादा गोल्टी?
1351. बरं, 1351 rupees. किती गेला हो? 2100. कुठला आहे माल?
चांदवड परसूल.
चांदवड परसूल. 2100. कोणतं बियाणं होतं?
घरगुती बियाणं.
घरगुती. 2100 गेलेला आहे. बघू पुढं. किती गेला हो?
275.
2075, 2075 rupees per quintal. कुठला आहे माल?
ओझर ओझर ओझर.
ओझर. बरं, काय भाव गेला दादा? 2100. कुठला आहे माल? भोयगाव. 2100 गेलेला आहे. कोणता बियाणं? घरचं का? बरं. आपला काय भाव गेला?
1999.
1999, 1999 rupees. किती गेला वा? 2111. बरं, 2111 गेले. 2111 rupees. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम, सुपर क्वालिटी एकदम. ड्राय माल आहे, 50-55ची साईज आहे. काय भाव गेलो?
2511.
2511. कुठला आहे माल? सिंदवड. 2511. कोणतं बियाणं हो? घरगुती का? बरं, चांगला माल आहे. 2511 गेलेला आहे. 2511. काय भाव गेला?
2180.
2180. बरं, कुठला आहे माल?
तळवाड.
तळवाडे. बरं, 2180, 2180 rupees. कोणतं बियाणं होतं हो हे?
घरगुती बियाणं.
घरगुती. उन्हाळा आहे का तुमच्याकडं? उन्हाळा आहे तुमच्याकडं? उन्हाळा कांदा नाही.
उन्हाळा नाही, कमी थोडं प्रमाण कमी.
बर, लाल कांदा आहे, होलसर माल आहे. काय भाव गेलो? 2052, 2052 rupees.
राज एक सलमान यार.
गोल्टी किती गेली? किती गेली?
1200 रुपये काय?
1200 रुपये का?
अगोदर गोलची गोलची निरळून आणली, कांदे तसेच घरी ठेवले, भाव वाढ राहिले ना.
मग <laughs> भाव कमीच आहे ना, कमीच आहे ना भाव.
आता काय म्हणते, वाढ राहिले, मग आम्ही वाढत राहिलो म्हणते. आता दररोज आहे मार्केट, तरी आम्हाला म्हणते भाव वाढ राहिले.
वाढल्यावर आणा मग मोठा कांदा.
तेच ना, म्हणून म्हटलं गोलची इरळून घेऊ, कांदे राहून देऊ.
बर, काय भाव गेले?
ती 2250.
2250. कुठले?
भाव वाढ, भाव माहिती भाव.
दरसवाडी का? 2250, 2250 rupees. कोणतं बियाणं होतं हे?
घरगुती.
घरगुती का? काय भाव गेला दादा? किती गेला? 2116. 2116, 2116 गेलेले. पावती बघू शकता. 2160 rupees per quintal. कुठला आहे मला?
पालखेड.
पालखेड. बरं, कोणतं बियाणं हो?
गावठी आपल्या घरगुती.
गाव घरगुती. लाल कांदा, मीडियम साईज आहे. काय भाव गेला?
2000.
2000. कुठली? शिरसाने. बरं, 2000 गेलेला आहे. बघू पुढं.
लाल कांदा किती गेला हो?
2400.
2400.
करंडीकडे.
नाही नाही, 2401 गेले ना. Sheti Katta चॅनल आपला.
Sheti Katta.
2400, 2401 rupees. आडगावचा कांदा आहे.
हा, संतोष शिंदे.
2401. संतोष शिंदे यांचा कांदा आहे. 2401. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती का? उन्हाळा कांदा आहे का?
आहे ना.
किती टाइम आहे अजून?
महिना.
महिना. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो दादा?
2352.
2352. कुठला आहे कांदा?
विकरणे.
विखरणी. 2352, 2352 rupees per quintal. कोणतं बियाणं होतं हो?
घरगुती.
घरगुती ना? उन्हाळा कांदा आहे का?
हो, आहे ना.
किती टाइम आहे अजून?
एक महिन्यावर.
एक महिना का? बरं. काय भाव गेला माऊली? 2121. बरं, 2121 गेलेला आहे. 2121 rupees per quintal. खाद काय भाव गेली रे खाद? 800. बरं. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा? 2300 का? कुठला आहे माल? विसापूरचा माल आहे. 2300 गेलेला आहे. 2300 rupees per quintal. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो? का हो? किती गेला कांदा?
24.
2400. 2400 गेलेला आहे. 2400 rupees per quintal. कुठला आहे माल?
माल विकरणीचा आहे.
विखरणी. कोणता बियाणं?
चायना डबल पत्ती.
चायना डबल पत्ती. 2400 गेलेला. किती बाकी आहे अजून माल?
माल अजून 15 दिवस बाकी आहे. 15 दिवस.
15 दिवस. 15 दिवस चालेल. तुमचा पट्टा का?
हा.
बरं. पुन्हा कांदा आहे का नाही?
पुरा कांदा आहे, पण एक महिना स्थगिती थोडी. शांतता एक महिना.
एक महिना. हा का? <laughs> एक महिना शांतता.
एक महिना हाऊसफुल.
हाऊसफुल एक महिन्यानंतर का?
हा, भरपूर लागत मग.
भरपूर लागेल आहे का? बर. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेला?
सगळ्या रोज 2300 रुपये गेलो.
किती गेला? 23 रुपये.
जोरात बोल.
23 रुपये किलो का क्विंटल?
क्विंटल.
क्विंटल.
सांगितलं.
23 रुपये किलो, 2300 रुपये क्विंटल गेलेला आहे. 2300. कुठला आहे? कुठला आहे तू?
गाव कोणतं आहे सांग.
हा, विसापूरचा.
विसापूर.
बर, <laughs> विसापूरचा आहे. युवा शेतकरी आपला.
हॅलो, सांगितलं जातो मग थोड्या वेळाने.
2300 रुपये गेलेला आहे. लाल कांदा आहे, ड्राय माल आहे. किती गेलो? हा,
2280.
2286 80, 2280, 2280 rupees. कुठला आहे माल?
हा, तळवाड्याचा.
तळवाडे. कोणता बियाणं?
हे घरगुतीच आहे.
घरगुती का? बर.